आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि तो म्हणजे दीपावलीचा Padawa. दीपावलीच्या पाडव्याला महत्त्वाच्या गोष्टी, साधनसंपत्ती, दुचाकी वाहनं, त्याचबरोबर सोनं अशा गोष्टी खरेदी केल्या जातात. सध्या सोनानं 1.25 लाखाचा टप्पा पार केलेला आहे. आज सोन्याच्या दरामध्ये 5 ते 6 हजारांनी जरी घसरण झाली असली तरी सर्वसामान्यांसाठी सोनं खरेदी करणं म्हणजे जिकरीचंच झालंय. तरी देखील पुण्याच्या Indapur ग्रामीण भागामध्ये सोनं खरेदीसाठी महिलांची गर्दी पाहायला मिळते. आजच्या या पाडव्याच्या सणाच्या दिवशी देखील हौसेला मोल नसतं असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे कितीही महागलं तरी ते सोनं खरेदी करण्याची हौस महिला वर्गांमध्ये आपण पाहत आहोत. मी एका सराफा व्यावसायिकाच्या दुकानात आलेलो आहे आणि या ठिकाणी सोन्याचे असे आकर्षक दागिने जे आहेत ते महिला या ठिकाणी खरेदी करताना, त्याची चॉईस करताना आपण पाहत आहोत. आणि कालचा बाजारभाव जर आपण सोन्याचा बघितला तर तो जवळपास 1,28,000च्या आसपास गेलेला होता आणि आजचा बाजारभाव जर आपण बघितला तर तो 5 ते 6 हजार रुपयाच्या दराने त्याची घसरण झाली आहे. एकंदरीत ही सुखद बाब म्हणावी लागेल. या ठिकाणी जे काही ग्राहक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न आपण करूया. खरं तर आज दीपावलीचा Padawa आहे आणि पाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तुम्ही सोनं खरेदीला पसंती देताय. सोन्याचा खरेदीचा आकडा जर बघितला तर 1.25 लाखाला गेलाय, कसं बघताय? काय सांगाल एकंदरीत आज 1.25 लाख पार झालेला आहे तरी देखील हाऊस?
खरं तर सोन्याचा आकडा किती जरी पार झाला तरी घरातल्या लक्ष्मीची हौस भागवायची असेल तर तिथं त्याला मूल्य नसतं, ते अमूल्य असतं. त्यामुळे निश्चितच सोन्याचा भाव हा वाढू नये हीच इच्छा आहे. तरी सुद्धा आपल्या घरातल्या लक्ष्मीला जर का सुखी ठेवायचं असेल, आनंदी ठेवायचं असेल तर सोन्याशिवाय पर्याय नाही.
काकू ते म्हणतात की घरातल्या लक्ष्मीला सुखी ठेवायचं असेल तर सोन्याशिवाय पर्याय नाही. खरंच सोनं हे प्रथम स्थानी आहे.
निश्चितच.
आज काय खरेदी करायला आलेला आहात?
पाहतोय आम्ही.
काय पण ठरवून आला असाल ना काहीतरी घ्यायचं आहे आजच्या पाडव्याच्या दिवशी?
नाही, असं काही नाही, असं काही नाहीये, पाहतोय आम्ही.
बर, काय काय पाहिलं मग आता?
आताशी सुरुवात केली आहे.
सुरुवात केली. काय किती बजेट आज, किती खरेदी करून जायचं?
नाही, आता ते आत्ता नाही सांगू शकत मी घेतल्याशिवाय.
बर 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 घेतल्याशिवाय सांग. आणखीन काही ग्राहक आहेत त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी या काकू आहेत ज्या सोनं खरेदीसाठी आले आहेत. काय काकू कुठून आलेला आहात, काय काय खरेदी करताय?
Indapur मधलंच.
काय खरेदी करताय?
लग्नाची शॉपिंग
लग्नाची शॉपिंग करताय. सोन्याने 1.25 लाख गाठलंय, आता 1,24,000च्या पुढे समथिंग आहे.
घेतला मी तो.
परवडत आहे का पण घ्यायला?
परवडते की.
अशात पण परवडत आहे. मग आता पूर्वी जेवढं सोनं खरेदी करत होता तेवढं सोनं आता खरेदी करणं सहज शक्य होतं?
नाही होत
नाही होत. काय काय अडचणी काय येतात?
जास्त भाव आलाय ना.
बरं, दर जास्त झालाय. इतर काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय तुम्ही कुठून आलेला आहात काकू?
Indapur.
Indapur.
हा, हीच लग्नाची खरेदी चालली.
काय खरेदी करताय आज मग? लग्नाची खरेदी करताय.
मणी मंगळसूत्र.
बर बर बर. काय यंदाच्या या वर्षीच्या पाडव्याची खरेदी आणि पाठीमागच्या वर्षीच्या पाडव्याची खरेदी बघितलं तर काय फरक जाणवतो?
आहे की फरक आहे, पण आता लग्न आहे म्हणल्यानंतर घ्यावंच लागतंय.
काय? अच्छा, लग्न आहे म्हटल्यानंतर घेतल्याशिवाय पर्याय नाही.
घेणंच. हा, पर्याय नाही.
बरं, पण खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय, दरांनी उच्चांकी गाठली.
हो, सहन करावा लागतोय त्रास, पण ती वेळ साजरीच पाहिजे.
काय अपेक्षा आहे कुठंतरी कमी होईल आणखी?
नाही पाहिजे. झालं तर लय चांगलं आहे, नाही झालं तर ह्याच ह्याला तोंड द्यावं लागतंय. म्हणजे
स्त्रीच्या अलंकाराला शोभा नाहीये सोन्याची.
नाही, हे अलंकार लागतोय ते घ्यायलाच लागतंय आपल्याला.
तर हे सोन्या चांदीचं हे सराफांचं दुकान आहे आणि या ठिकाणचे सराफा व्यावसायिक देखील माझ्या बरोबर आहेत. मी त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगाल मला, पाठीमागच्या वर्षीचा आपण जर Padawa बघितला तर त्यावेळेचा Padawa आणि या वर्षीचा हा Padawa काय फरक जाणवतो विक्रीमध्ये?
फरक म्हणजे जसं कॅशच्या हिशोबाने काय फरक नाही आहे, पण क्वांटिटीच्या हिशोबाने फरक आहे. कारण गेल्या वर्षी 80,000 रुपये भाव होता, आता 1.25 लाख आहे जवळजवळ.
बरं, या महागाईचा टप्पा कुठेतरी 1.25 लाखाच्या पुढे गेलाय, त्यामुळे कुठेतरी फटका बसतो व्यावसायिकांना.
त्यामुळं व्यावसायिकांना फटका नाही बसत, गिरायकाला फटका बसतो.
किती गिराईक कमी झालं, तुमचं काय मत आहे? यावर्षी हा जो उत्सव असतो दीपावलीचा, मग धनतेरस असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल किंवा आजचा हा Padawa असेल, या एकूण 2-4 दिवसाच्या पिरियडमध्ये किती विक्री होते आणि यावर्षी किती झाली?
साधारण धनतेरसचे भावबीज आमच्या दुकानात कमीत कमी 2 कोटी रुपये विक्री होती. ह्यावेळेस साधारण 1.25 कोटच्या आसपास, उद्यापर्यंत 1.5 कोटपर्यंत जाऊ आम्ही, असा अंदाज आहे.
साधारण 25 ते 30% फरक पडला.
25% फरक.
तुम्ही व्यावसायिक आहात, काल दर बघितला आणि आजचा दर बघितला तर त्यामध्ये घसरण झालेली आहे. आणखी घसरण होईल असं वाटतं?
नाही वाटत. हे लास्ट भाव आहे आता, ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार भाव.
बरं बरं, खूप खूप धन्यवाद.
परत वाढत आहे, कारण लगन सराई चालू होती लगेच 4 दिवसात.
बरं,
आता हे लगन सराईचं पाचशेचं बी गिऱ्हाईक चालू आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे आजपासून लगन सराईचं गिऱ्हाईक चालू झालेलं आहे. त्यामुळे आता नाही मला वाटत भाव कमी होतील म्हणून.
बरं बरं, खूप खूप धन्यवाद. तर आपण बघतोय की हौसेला मोल नसतं, त्या पद्धतीनं सोन्याच्या भावामध्ये कितीही दरवाढ झाली किंवा काही अंशी ते कमी जास्त जरी झाले तरी स्त्रीचा तो खरा अलंकार आहे आणि तो परिधान करणं प्रत्येक स्त्रीला ते आवडतं, कारण स्त्रियांचं सौंदर्य त्यावरती खुलून दिसत असतं आणि त्यामुळेच या आजच्या या महत्त्वाच्या दिवशी म्हणा किंवा लग्नाचा सीझन म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी आपल्याला Indapur सारख्या ग्रामीण भागात देखील पाहायला मिळते. Deva Rakhunde, NDTV Marathi, Indapur.